पाण्यात घोडे, पाण्यात घोडे. कसं आहे हे लय आवडलं राव मला. हे तिघा जणांचे फोटो कोणा कोणाचे असतील. मस्त एरिया लागलाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. सायकल बाहेर लावली इथं. बघा आजचा व्हिडिओ कसा होतोय कसा नाही. आता लय दमलो होतो काल मी भयानक. 82 किलोमीटर सायकल चालली मित्रांनो, मांड्या बिंड्या एकदम पॅक झाल्या. तर ठीक आहे मित्रांनो, बघू आज काय होतंय व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप छान आणि मस्त होणार आहे तुम्हाला पाहण्यासारखा. तर इथलच्या बाबांनी मला खूप मदत केली मित्रांनो. आत्ताच व्हिडिओ पोस्ट टाकलेला आहे, पोस्टिंगसाठी टाकलेला आहे आणि तिकडं चार्जिंग लावला म्हणलं थोडासा वेळ लागला. आता 8:30 वाजलेली इथं. फायनली मित्रांनो मी सगळं काही रेडी केलेलं आहे. रताळ्यांनो सकाळ सकाळी मी मस्तपैकी निघालेलो आहे आता आणि वाजलेले आहेत 10:30, 10:30 वाजता निघलोय मी आज. कोटा इकून राईटला आहे, कोटाला जायचं आहे आपल्याला. आणि मला जे काल बिस्किट दिले दादाने त्यातले 3 बिस्किट राहिले आहेत, तर ते चहात बुडून खातो, म्हणजे एक नाश्ताच होईल तो. बिस्किट आणि आपला चहा घेतलाय. तर त्या काकाने पैसे पण नाही घेतले, ते म्हणले राहू द्या काय अडचण नाही. मित्रांनो इथं एकदम खतरनाक सीन आहे, तुम्हाला दाखवायसारखा. थांबा तुम्हाला दाखवतो किती मस्त नजारा आहे बघा. आणि रोडच्या शेजारी बरं का इकडे, ह्या रोड इथं आणि रोडच्या शेजारी खाली. भैया कौन सा वाला ऑइल डाल रे?
ये वाला काला वाला.
ठीक है ठीक है, काला वाला डाल दो.
सायकल पकड़ना.
तर मित्रांनो सायकलीमध्ये ऑइल वगैरे टाकले. मित्रांच्या कमेंट आल्या त्या, थोडं व्हिडिओमध्ये काळा काळा दिसतंय. ते काळा दिसण्याचं कारण असं होतं, सूर्य मागून असतोय, पूर्व पश्चिम रोड आहे, त्याच्यामुळं थोडंसं काळं काळं. ज्यावेळेस सायकलवर असतो त्या टायमात थोडंसं काळं दिसत असेल माझ्या अंदाजाने. तर मित्रांनो इथून जे आहे ना कोटा 12 किलोमीटर आहे. रुक जा ओ दिल दीवानी पूछू तो मैं जरा, लड़की आए मसड़ है पूछू तो मैं जरा, पास तो आए जाओ छुके मैं देखूं जरा, ओ रुक जा. चिकना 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 चिकना. देख के मुझे यूं तुम देखते नहीं यारा, ऐसी बेरुखी है कहीं तो नहीं, तुम्हें दिल लगी भूल जानी पड़ेगी, मगर दिल किसी से लगा कर तो देखो. तर आता कालचा ब्लॉग पण खूप खतरनाक झाला आहे. तुम्ही नक्की आपल्या चॅनलला जाऊन कालचा ब्लॉग पहा. काल कसा सफर झाला, मराठी माणसं भेटले आपले काल मस्तपैकी, त्याने मदत पण केली आणि खरंच मराठी माणसं भेटल्यानंतर मला खूप मदत करतात, तर छान वाटतं. तर कालचा ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. मित्रांनो इकडचे मंगल कार्यालय बघा कसे धाव, हे मंगल कार्यालय बरं का, राजस्थान मंगल कार्यालय, म्हणजे राजस्थानचं आहे पण नाव दुसरं आहे त्याचं, नाही का. अरे याला मागच्या चाकात थोडी हवा कमी झाली राव, काय झालं बघावं लागेल. हवाचं दुकान कुठं बघावं लागेल. नॉर्मल थोडी हवा कमी झाली, ते बघू आता पुढं कुठं हवा आहे का. इथं मित्रांनो हवाचं दुकान आहे, हवा मारून घेतो मागच्या चाकात. लय मोठा फचका झाला, लय मोठा. हवा भरायला गेलो, जी हवा होती ती पण उतरून टाकली. तर आता पुढं बघू. ते एक काका म्हणले की पुढं जे ना पुढे 1 किलोमीटरवर हवा आहे, 1 किलोमीटर सायकल चालत न्यावं लागते काका. आता पै पै जावं लागलं मला. हे इथं पुढं आहे एक हवा नहीं है अभी. कहाँ मिल जाएगा, कहाँ मिलेगा हवा, कहाँ मिलेगा? भरू. फायनली हवा भरलेली आहे मित्रांनो आता जस्ट. मित्रांनो हे पुढं झालेले जे भैया ना ते म्हणले या इकडे चहा पिऊ. तो दोस्तों देख सकते हैं अभी मैं यहाँ पे आया था और भैया ने बोला कि चाय लेंगे.
अंकित.
तो अभी भैया जी आपका नाम?
पंकज अंबवानी.
पंकज अम्बानी.
अंबवानी.
और
अंकित जैन.
अंकित जैन.
अच्छा, तो अच्छा लगा आपसे मिल गए. वैसे तो आप राजस्थान के,
नहीं, कोटा के लोकल ही है।
राजस्थान कोटा लोकल है.
कोटा के है क्या? अभी तो हम कोटा में आए हैं, तो अभी चाय वाय लेंगे. भैया ने चाय के लिए फोर्स किया, बहुत अच्छा लगा भैया से मिल के. भैया ने कचौरी, क्या है भैया?
कचौरी।
कचौरी है ना? अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक है.
कोटा की फेमस है कचौरी।
कोटा की कचौरी फेमस है, भैया ने दिलाई. बहुत अच्छा लगा भैया जी. और आप जब महाराष्ट्र में जब आओगे ना तो मुझे ज़रूर मिल जाना. महाराष्ट्र के लोग आपको देख रहे हैं, उनके लिए क्या कहेंगे?
भाई का सपोर्ट करो यार, लाइक करो, शेयर करो।
मित्रांनो चला आता निघालोय परत मी. आणि त्या दादाने मला सांगितलं इथे पुढे एक ऑक्सिजन पार्क म्हणून एक ठिकाण आहे. कोटामध्ये आलोय मी सध्या. कोटा आपल्या गोप्रोला चार्जिंग नाही राहिली मित्रांनो, तर आता चार्जिंगला लावून घेतो पॉवर बँकला. मी सध्या मोठ्या सिटीमध्ये आलोय मित्रांनो, कोटा या सिटीमध्ये. तर आता ह्या सिटीमधून बाहेर निघायला मला 15 किलोमीटर 15 किलोमीटरमध्ये निसते शहर आहे मित्रांनो. हाच तो एरिया आहे ऑक्सिजन पार्कमध्ये त्याला.
YouTube पे हो क्या?
हाँ YouTube पे हूँ मैं.
हाँ, मेरा सत्यम.
हाँ, क्या नाम है आपका? सत्यम.
हाँ, vlog आएगा YouTube पे?
अच्छा, हाँ आ जाएगा आ जाएगा, अभी आ जाएगा सुबह तक, ये वीडियो सुबह आ जाएगा.
कब आएगा?
आपका नाम क्या है? अनिल जी, ठीक है ठीक है, कोई बात नहीं. अभी अंदर मतलब क्या क्या है, थोड़ा सा विस्तार में थोड़ा सा नॉर्मल बता दोगे? अंदर क्या है? अंदर क्या है? पार्क है क्या? अच्छा ठीक है चलो. दरवेळेस जी आहे ना कुठं पण आलो का काही ना काही दिलं असतं गाणं यांचा, राजस्थानवाल्यांचा. आता इथं आलो आणि हे म्हणायला लागले आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, आतमध्ये जा तुम्ही जाऊ शकतात बरं का, पण तुम्ही कॅमेरा शूट करू शकत नाही. तुम्हाला नाही दिसल्यावर मी तरी काय जाऊ नाही का. पण हे कसलं खतरनाक दिसतं बघा, काय काय नाही स्टॅच्यू. मी तर चाललो होतो, चालता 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 मला हे नजारा दिसला बघा. <laughs> जे ना मेनमध्ये हा बघ मंदिर बाकीत भारी, हा बघ मध्ये बरं पूर्ण ती पूर्ण याच्यामध्ये सध्या आपलं सिटीमध्ये आहे आणि सिटीच्या पूर्ण मध्ये जे ना असं एरिया आहे, तर एवढं भारी वाटतं मस्त. कसे आहेत घोडे? अरे पाण्यात घोडे आहेत, पाण्यात घोडे. इथं काय जोक आहे काय? किती माहिती का? 1 2 3 4 5 6 7 8 9 घोडे आहेत. काय करतो काय माहिती? यो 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 ओ यार, ह्यो काय करतोय? ह्यो तर यांचा राजा दिसतोय.
याचं थोबाड इकडे वाकडं करून झालं का मी. वेळानंतर मला राजस्थानचं बस स्टँड दिसलंय. आणि आपलं कसं महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ असं असतं, तसं इथं राजस्थान लोक परिवहन सेवा. राजस्थान असो नाही तर मध्य प्रदेश असो नाही तर उत्तर प्रदेश असो नाही तर महाराष्ट्र असो नाही तर कोणताही राज्य असो, पण हाय तर आपण भारतीयच ना. बघा मित्रांनो कसा खतरनाक विषय आहे, खतरनाक सीन आहे. आणि मला हे कमेंट करून नक्की सांगा की मी हे तिघा जणांचे फोटो कोणाकोणाचे असतील. मधले तर महात्मा गांधीच आपले, तर पण कडेचे दोघं जण कोण असतील ते कमेंट करून नक्की सांगा. मस्त एरिया लागलाय. नयापुरा बावडी, नयापुरा बावडी हे एक पर्यटन स्थळ जे की कोटामध्ये आहे. मित्रांनो मी ते तिथून शूट घेतला होता बघा अशी. हे बघा असा काही नजारा आहे. आणि इकडे बघा कसं आहे, तिकडे काय काय फॅक्टरी का काय नाही कधी, पण कसं खतरनाक सीन आहे मित्रांनो जे की कोटामध्ये आहे सध्या. आणि असा मस्त वातावरण इकडं, सूर्य बघ, तो सूर्य दिसला का कसं आहे नाथखोळा. याला आवडलं राव मला एवढी हे टोक जे ना, याला मस्त आहे, पक्षी पिक्षी उडतेत मस्त, हा क्लास वातावरण आहे. तिकडे पण आहे मित्रांनो बघ. आता जस्ट माहिती काढली गुगल मॅपला पाहिलं, हिचं नाव आहे चंबल नदी, चंबल नदी. तर ठीक आहे, ते बघा तिकडं तिकडं ती पूर्ण त्या साईडला जाती, कसलं भारी आहे. तर ठीक आहे चला, मी सध्या पुलावर आहे, निघालेलो आहे. आयफोन लावलेला आहे आपला गोपुराच्या जागेवर. आयफोनचा शूटच वेगळा आहे बरं का. तर मित्रांनो जयपूर रोड जी आहे ना, इथून राईट लेफ्ट साईडला आहे, लेफ्ट. हे गाडीचे हरणे फेकून द्यायला पाहिजे काढून. छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली. छोड़ छाड़ के महाराष्ट्र में केदारनाथ चला, कोटा होके जयपूर चला. मला जर लिरिक्स बनवायला दिलं ना लिरिक्स रताळ्यांनो, मा डायरेक्ट नाही का, मी अरिजित सिंगपेक्षा मोठा मोठा सिंगर आहे, पण मी सांगत नाही. चला यायले गाडीचे हरणं जे मी नाही का एक मोठा हरणं बसून घेतो आणि असा वाजितो भाई, असा वाजितो भाई, असा वाजितो की जे ना डायरेक्ट जयपूरपर्यंत आवाज आला पाहिजे, कोटावरून डायरेक्ट कोटावरून जयपूरला आवाज आला पाहिजे. मला एक मंदिर दिसलंय महादेवाचं, मस्त झेंडे भिंडे, वा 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 वा. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो आता जेवण वगैरे करून घेतो म्हणलं. इथं जेवायला आहे बघा भोजनालय, डाळबाटी म्हणजे आपले डाळबट्टी, डाळबट्टी नसते का आपल्याकडची. मित्रांनो आता आलो इथं मी थोडं तोंड वगैरे धुवून काढलं इथं आणि आता बसलोय. आपली सायकल बाहेर लावली आहे, माझं लक्ष आहे सायकलीवर, काही अडचण नाही. हे चुरून घेतलेलं आहे असं डाळ आपलं भट्टी. बस बस बस.
महाराष्ट्र में कभी आए नहीं हो? कभी आ जाओ, आपको महाराष्ट्र का खाना वाना खिलाएंगे. बहुत बढ़िया खाना होता है महाराष्ट्र का. आपके इधर जैसे दाल भट्टी रहते हैं ना, दाल भट्टी, वहाँ पे हमारे इधर बहुत, मतलब आपके इधर जैसा ये ब्रांड है वो हमारे वो 100 ब्रांड है मतलब. हो, आता 3 वाजलेले इथं आणि एवढं कडक ऊन पडलं आहे राजस्थानमध्ये, काय सांगू तुम्हाला भयानक. तर आता मी जेवण वगैरे केलं आहे आता जस्ट आणि आता परत निघालेलो आहे. दमा दमा जावं लागेल, जेवण केलं आहे. मित्रांनो मी लागलेलो आहे जयपूर रोडला. आत्ता शिक मला राजस्थानची गरमी कळायला लागली कशी असती. ज्यावेळेस मला आता 3 वाजता ऊन लागलं का भयान आता सध्या, त्यावेळेस कळालं राजस्थानची गरमी. मला आता चेक करू द्या रोड बरोबर आहे का नाही. बोलता हूँ वो करता हूँ. मित्रांनो बरोबर चाललोय मी, काही चुकीचं नाही. मित्रांनो सगळं झालं पण पाण्याची बॉटल भरून घेतली नाही. मित्रांनो आता इथं थांबलो होतो, पाण्याची बॉटल भरून घेतली माझ्या इथून जारमधून. वॅसलीन घ्यायची मला मेडिकलमधून, वॅसलीन वटवलेलं आहे. फ्लिपकार्ट घेतलं आहे जे की मला 40 रुपयाला. मित्रांनो 4 वाजत आले इथं. हे बघा आता इथं मला एक पूल लागलेला आहे, त्याच्या खालून इकडं राईटला जायचं आहे. पुढं मित्रांनो बुंदी गाव आहे, बुंदी <laughs> बुंदी चिवडा. तर मित्रांनो इथं आलो होतो मी आणि इथं आल्यानंतर मला हे आपलं पेरू दिसले बघा हे. आणि हे पेरू मी आता एकच घेतोय. तर मला एक कितने काय?
10 रुपये का.
अच्छा, तर एक 10 रुपयाला द्यायला लागल्या त्या आणि ते मला म्हणले एकच, म्हणजे मी म्हणलं त्यांना एकच द्या.
ले लो, फोटो ले लो इधर से.
हां ये ले रे ले रे ऐसा
10 रुपये का एक.
10 रुपये का?
एक.
हो बढिया बढिया, ठीक. 10 रुपयाचे एक पेरू घेतला, मसाला टाकून द्यायचो. बुंदी या गावाच्या ठिकाणी अलीकड किंवा पलीकड एखादा मंदिर वगैरे पाहतो, काहीतरी हॉटेल वगैरे नाही तर काहीतरी चांगलं ठिकाण जे की आपल्याला सुटेबल आहे, सेफ जागा नाही का. फार 4:30-5 वाजत आले, सूर्यमावळ चाललेला आहे, बघून घ्या. मला आता एखाद्याने ठेपा सांगितला की इथं एक बालाजीचं मंदिर आहे. गाव कोणतं आहे काय नो? हे बालाजीचं मंदिर आहे, श्री बालाजी महाराज मंदिर मांगली, मांगली गाव आहे वाटतं. हे जागा भेटते का नाही एखादा बाबाला विचारतो मी. बाबा है उनसे पूछ लेता हूँ मैं. मित्रांनो मी इथं आलो होतो आणि इथं आल्यानंतर मला हे मंदिर दिसलं आणि हे ते बाबा आहेत बघा. हा जी हा जी हा जी हा. तर बालाजीचं मंदिर आहे मित्रांनो, थांबलो मी आता इथं. मस्त मंदिर आहे एकदम. कोटा जे ना, कोटा पूर्ण तुम्हाला दाखवला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, कोटा पूर्ण दाखवून मी कमीत कमी एक 80 किलोमीटर आलो आहे. आणि जर कोटा जर नसता का मध्ये लागला, 15 किलोमीटर कोटाला मला 2 तास लागली हिंडायला, तर कमीत कमी 100 किलोमीटर झाला असतं आपलं, माहिती आहे. हातपाय दोन दोन गाडी तो नळ बीळ आहे इथं मस्त आहे. तर फायनली मित्रांनो सूर्य मावळायला सगळा आणि मी आता टेंट वगैरे लावून घेतो लवकरात लवकर. आणि जागा पण आपली इथं आहे.
दर्शनासाठी आलेल्या लोकांनी मला मदत केली. तर फायनली मित्रांनो सगळं टेंट वगैरे लावलेला आहे मी आणि आपली सायकल पण तिकडे व्यवस्थित ठेवली मी, लॉक करून मला लावलेली. तर मंदिराचा टूर दाखवतो तुम्हाला. कसं काय मंदिर मग? <laughs> बॅटरी हो जाएगा ठीक आपका, कोई बात नहीं, हो जाएगा, वो दुकान में ले जाना पड़ेगा. मित्रांनो बाबांनी स्वतःच्या हाताने बनवून स्वयंपाक बनवून मला खायला दिलं. वांग्याची आणि म्हणजे मिक्स सगळ्या व्हेजिटेबलची भाजी आणि रोटी मस्तपैकी. देवाच्या दारावर गेले कधी उपाशी राहत नाही मी. माझं नशीब म्हणजे देव कधी पण माझ्या पाठीमागं असल्यासारखंच आहे. तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे आत्ताच. जसं की मी तुम्ही पाहिलं ते चुलीवरची भाकरी वगैरे सगळ्या गोष्टी. तर इथं एक बाबा आहेत राहायला, तर ते बाबा जे ना मित्रांनो, ते बाबा स्वतः हाताने बनवून खाते, रोज हे करते. तर खूप म्हणजे एक स्वतः बनवून सगळ्या गोष्टी स्वतः करते. तर इथं राहायला आहेत ना ते, तर त्याने आज जेवू घातलं मला आणि खूप छान वाटलं. देवाची कृपा मित्रांनो. तर आता एडिट करायला घेतो व्हिडिओ मी, आता एडिट करतो व्हिडिओ मस्त चक्क. मित्रांनो मला व्हिडिओ एडिट करायला 2.5 तास लागलेला, 2.5 तास असा म्हणजे एवढं बारीक बारीक गोष्टी सगळ्या बघून मी व्हिडिओ एडिट केला आहे खास तुमच्यासाठी, मला तुम्हाला बघायला छान वाटेल. तर ठीक आहे मित्रांनो, आता 11:30 वाजलेले आहेत. मी व्हिडिओ स्टार्ट केला होता 9 वाजता, 10, 11 आणि 11:30 म्हणजे 2.5 तास व्हिडिओ लागले एडिट करायला. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला सर, आवडलाच तर नक्कीच लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. उद्याचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करणार आहेत मंदिरापासून आणि छान प्रकारचा होणार, याच्यापेक्षाही भारी उद्याचा ब्लॉग होणार आहे. तर हा काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करणार मी तुम्हाला उद्या. तर ठीक आहे, उद्याचा ब्लॉग पाहण्यासाठी आतुरता ठेवा. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.